आज आनंदाचा दिवस आहे खामगावचे जे मुख्य रहदारीचे रस्ते आहेत ज्याच्यावरनं खूप जास्त वर्दळ असते हे रस्ते वारंवार डांबरी रस्ते असल्यामुळे वार वर्दळीमुळे खराब होतात आणि नगरपालिकेला वारंवार त्यावर खर्च करावा लागतो आणि त्यामुळे जो नगरपालिकेचा महसूल आहे रेव्हेन्यू आहे तो यातच सगळ्या दुरुस्तीमध्ये संपत होता म्हणून आम्ही सरकारला विनंती केली होती आणि हे जनतेचं सरकार आहे ज्यांनी एका मागणीतच म्हणजे मी याच्यासाठी आदरणीय एकनाथरावजी शिंदे आदरणीय देवेंद्रजी आदरणीय अजितदादा या तिघांचेही मी आभार मानेन की त्यांनी माझ्या एका विनंतीला मान देत एका मिनिटात हे एकशे पस्तीस कोटी रुपये मंजूर केले आणि या शहरातील जे मुख्य रस्ते आहेत हे आज याच्यामुळे चांगल्या रीतीचे होणार आहेत आणि लोकांचा त्रास कमी होणार हो का शहरासोबतच ग्रामीण भागातील रस्ते शहरात जोडले गेले आज मला सांगताना आनंद होते की खामगाव मतदारसंघात एक बेलुरा एक कासारखेड आणि एक बर्डी नावाची वस्ती होती जे स्वातंत्र्य काळापासून त्या गावांना रस्ते नव्हते त्यामध्ये कधी दानपत्राचा अडचण यायची कधी काही टेक्निकली अडचण यायच्या आणि या अडचणींमुळे कधीतरी असं व्हायचं की त्या, त्या लोकांना आजपर्यंत रस्ता मिळाला नाही त्या गावात कोणी आजारी झालं तर ॲम्ब्युलन्ससुद्धा जात नव्हती लोकांना खाटीवर आणायला लागायचं पण आज मला आनंद आहे की या सर्व रस्त्यांचं कामाचं भूमिपूजन मी कालच केलं आणि सह हे रस्त्यांचं आम्ही काम केलेलं आहे त्यामुळे आता ह्या रस्त्यांना मुख्य प्रवाह आम्ही आणलं आता यापुढे या गावातील ज्या काही समस्या असतील